सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे, थोडक्यात 2 मिनिटात काही गोष्टी सांगायच्या आहेत. आपले ऑनलाईन फिजिकल बॅच जे सुरू झालेले आहे महाराष्ट्रामधील सर्वांसाठी अगदी कमी फीमध्ये चालणारी ऑनलाईन फिजिकल मैदानी बॅच ही महाराष्ट्रातली पहिली आहे, लक्षात ठेवा. सो 2021, 2022 आणि 2023 आणि आता 2024 सुरू आहे. सो अशा पद्धतीनं आपण ऑनलाईन बॅच जे काही आपल्या समाजातील किंवा महाराष्ट्रातील महिला असतील, त्याचप्रमाणे गृहिणी असतील, मुलं असतील, मुली असतील, ज्यांची गरीब परिस्थिती आहे, ज्यांना काहीतरी बनायचं आहे पण मोठी अकॅडमी लावू शकत नाही वगैरे वगैरे, ज्यांची परिस्थिती नाही आहे अशा मुलांसाठी सुद्धा आपण इतर जर कंपॅरिझन करायला गेलं महाराष्ट्रामध्ये तर ज्यांच्याकडे पैसा खूप आहेत, ज्यांच्याकडे खूप काही आहे अशा मुले मुली बाहेर अकॅडमी लावतात, तरी सुद्धा त्यातला रिझल्ट जर बघायला गेला आपण तर कुठेतरी एक 100% पैकी एक 10%, 9%, 8% एवढंच रिझल्ट लागतात. सो आपल्याला जे काही महाराष्ट्रामध्ये होऊ शकत नाही किंवा ज्यांचा ह्या गोष्टी विश्वास नाही अशा विद्यार्थ्यांसाठी, अशा मुलांसाठी, अशा पॅरेंट्ससाठी महाराष्ट्रामध्ये 300 रुपयेमध्ये तुम्हाला ही बॅच आपण सुरुवात केलेली आहे. आणि आता ज्यांचा प्रवेश झाला त्यांना पण सूचना देतो यातून की जवळजवळ 70 मुलांचं रेकॉर्ड तयार झालेला आहे. अजून सुद्धा ज्यांचे पेमेंट डन झालेलं आहे, त्याच पद्धतीने प्रवेश फॉर्म भरून पाठवलेला आहे, अशा मुला मुलींचं रेकॉर्ड बनवणं सुरू आहे. आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या दुपारपर्यंत हे सगळं रेकॉर्ड तयार करून उद्या संध्याकाळी एक दोन ग्रुप महत्वाचे फायनली आपले जे तयार आहेत, मुलींसाठी वेगळा, मुलांसाठी वेगळा, अशा पद्धतीने आपलं कोचिंग राहणार आहे. त्यामुळं आपल्या ज्यांचं प्रवेश अर्ज जमा आहेत आणि ज्यांचं पेमेंट जमा आहे अशा मुलांचं रेकॉर्ड बनवून उद्या संध्याकाळी त्यांना दोन्ही ग्रुपमध्ये, मुलांना मुलांच्या ग्रुपमध्ये, मुलींना मुलींच्या ग्रुपमध्ये सेपरेट ऍड केलं जाईल याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं कुणीही गडबड करू नका. एकदा रेकॉर्ड बनलं, कारण की एक एक विद्यार्थ्याचा हिशोब इथं चुकता करायचा आपल्याला, लक्षात ठेवा. कारण घेतलेला प्रत्येक विद्यार्थ्याला पर्सनल कॉल येतील, त्यांचं जे त्याने डाटा भरलेला आहे त्याच्याविषयी सुरुवातीला योग्य ते मार्गदर्शन होईल. आणि then पहिली गोष्ट असेल आपली सुरुवात माझी अशा पद्धतीने असणार आहे की तुमच्या स्टेपिंगवरती स्टडी असेल, तुमच्या हँड मुवमेंटवरती स्टडी असेल, तुमच्या लेग मुवमेंटवरती स्टडी असेल, त्याच पद्धतीनं फ्रंट व्ह्यू असेल, बॅक व्ह्यू असेल, राईट साईड लेफ्ट व्ह्यू असेल, लेफ्ट साईड व्ह्यू असेल, अशा पद्धतीनं सगळ्या दृष्टिकोनातून तुमचं बॉडी वेट शिफ्टिंग असेल, तुमच्या आय कॉन्टॅक्ट किंवा ते I face look जे असेल ते अशा पद्धतीनं सगळं एकदम सगळं त्याच्यामध्ये चेकिंग होणार आणि तदनंतरच तुम्हाला जे काही डाटा असेल तो सगळ्याच्या सगळा प्रोव्हाइड केला जाणार आहे. म्हणजे पहिला तुम्हाला कन्वर्ट करायचं आहे प्रॉपर ॲथलीटमध्ये मला, आणि then मग तुम्हाला काय करायचं आहे, महत्वाचे डाटा सेंड करायचे आहेत. ह्या गोष्टीसाठी सुरुवातीला एक थोडा दिवस जाऊ शकतो, पण एकदा जर आपलं हे कन्वर्ट झाला तुम्ही तर मग तुम्ही कोणालाही ऐकणार नाही, हा शब्द आहे माझा. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं ज्यांचे ज्यांचे ऍडमिशन झाले त्यांनी निश्चित राहायचं आहे. तुमचं रेकॉर्ड बनवणं सुरू आहे. आज संध्याकाळी किंवा उद्या दुपारपर्यंत हे रेकॉर्ड बनेल, कारण की जेवढे ऍडमिशन झाले त्यांचं रेकॉर्ड तरी बनवायलाच पाहिजे. एक जर मुलगा एक जर मुलगी मागे राहिली तर त्यांना नुकसान होईल. या दृष्टिकोनातून मी तुम्हाला काय करतोय, थोडासा वेळ झाला तर चालेल, पण सगळ्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे.
आज संध्याकाळी एक महत्त्वाची सूचना, त्याचबरोबर आज संध्याकाळी 12 वाजूपर्यंत आपली जी बॅच असणार आहे ती सुरू राहणार आहे. म्हणजे ज्यांचं ऍडमिशन घ्यायचं आहे त्या मुलांसाठी महाराष्ट्रातील कोणीही महिला असतील, गृहिणी असतील, मुलं असतील, मुली असतील, गरीब असतील, होतकरू असतील, त्याच पद्धतीनं काम करत शिकणारे असतील किंवा मुली जरी असतील किंवा महिला जरी असतील तर बाहेर जाता येत नाही अकॅडमी लावली तर, म्हणजे विवाहानंतर, अशांसाठी घर बसले आपल्याला या गोष्टीची संधी भेटणार आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला वनरक्षक असेल, दारूबंदी असेल, जे फिजिकल असेल तर याच बॅच बरोबर सुरू होणार, लक्षात ठेवायचं. ज्यावेळी वनरक्षकची ऍड पडेल त्यावेळी तुम्हाला दुसरीकडे कुठे जायची गरज नाही, त्याचं सुद्धा ट्रेनिंग याच बॅचमध्ये तुम्हाला सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. फिजिकलची बॅच म्हणजे वनरक्षक ऍड पडेल त्यावेळी लक्षात ठेवा, आपली नवीन बॅच वनरक्षकची चालू होणार आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला यायची गरज नाही. तुम्हाला ह्याच फीमध्ये तुम्हाला फ्रीमध्ये वनरक्षकची बॅच सुद्धा दिली जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं आज संध्याकाळी 12 वाजूपर्यंत ज्याचे मेसेज येतील सर ऍडमिशन करायचं आहे असा, त्यांनाच फक्त कन्फर्म केलं जाईल. उद्यापासून सकाळी कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ज्यांना खरंच काय बनायचं आहे, ज्यांची परिस्थिती खरीच गरीब आहे, ज्यांच्याकडं खरंच म्हणजे काहीतरी करायचं आहे, आपल्याला यशापर्यंत जायचं आहे, आपल्याला वर्दी मिळवायची आहे, आपल्याला पोस्ट मिळवायची आहे, अशा मुलांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देतो. समजलो काय म्हणतोय? सो अजूनही वेळ दिलेली नाहीये. या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या स्क्रीनवरच्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही हाय सर प्लीज फॉर्म पाठवा असा मेसेज करा. आणि आता सुद्धा ज्यांच्याकडं PDF पाठवली जाईल त्या PDF जर तुमच्या जवळ झेरॉक्स सेंटर नसेल तर तुम्ही एका A4 साईजच्या पेजवरती वहीमध्ये सगळा डाटा लिहून काढा आणि त्याचा फोटो पाठवा आणि लगेचच तुम्हाला ऍडमिशन दिलं जाईल. असं का नाही की फॉर्मचाच फोटो पाहिजे. आता आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. आज संध्याकाळी 12 पर्यंत जेवढे काही मेसेज येतील तेवढ्याच विद्यार्थ्यांना आपला ऍडमिशन प्रवेश दिला जाईल, तदनंतर कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. उद्या सकाळपासून कोण जर विनंती केली की सर मला घ्या, तर अजिबात घेणार नाही, कारण की मला पुढे जायचं आहे. ऑलरेडी ज्यांनी ऍडमिशन घेतले त्यांना 2 दिवस वेळ लागलेला आहे. आणि माझा जो हेतू आहे, माझा हेतू असा आहे की आपल्याला इतर मुलांच्या पुढं 50, 55, 60 पावलं पुढं राहायचे आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळं आम्हाला लवकरात लवकर ही बॅच सुरू करायची आहे. पोरांचे काय मेसेज होते, सर कधी चालू करणार, कधी चालू करणार, तर ज्यांचं ऍडमिशन झाले त्यांनी निश्चित राहा. पहिला रेकॉर्ड बनणं खूप महत्वाचं आहे. रेकॉर्ड बनवून झाल्यानंतर तुम्हाला रोल नंबर दिले जातील, मुलांना रोल नंबर, मुलींना रोल नंबर, या सगळ्या गोष्टी दिल्या जातील. आणि एकाच बॅचमध्ये तुम्हाला अगदी मल्टिपल जे काही तुमच्या हे असतील, फॅसिलिटीज असतील, त्या सगळ्या तुम्हाला दिल्या जाणार आहेत घर बसल्या, लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट, ही जी बॅच आहे ती आपल्याला जवळजवळ 85, 90, 100% यशस्वीरित्या पूर्ण करायचा प्रयत्न माझा असणार आहे. कारण गेल्या 2021 पासून, 22 आणि 23 पासून आपले शेकडो रिझल्ट लागलेले आहेत ऑनलाईन बॅचचे. आता लगेचच हे सुद्धा लावायचे आहेत, म्हणून तर जवळजवळ 2 महिने अगोदर आपण ही बॅच सुरू करत आहे. त्यामुळं जेवढे जेवढे ऍडमिशन झाले त्यांनी 100% द्यायचा प्रयत्न करा. बाकी तुमचा निकाल लावायचं काम मी करणार, लक्षात ठेवायचं.
समजलं काय म्हणतोय? त्यामुळं फॉर्म कधी पडेल, आता पडणार नाही, नंतर पडणार आहे म्हणून तुम्ही करत बसला आणि घरातच बसला तर तुम्ही घरातच बसाल, लक्षात ठेवा. त्यामुळं लवकरात लवकर ज्यांचे ऍडमिशन राहिलेले आहेत त्यांनी लगेच ऍडमिशन करून घ्या आणि या संधीचं सोनं करून येणाऱ्या ह्या 2024च्या भरतीमध्ये तुम्हाला 2025ला वर्दीवरती नाव लावायचं असेल तर आत्ताच निर्णय करा आणि या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. तुम्हाला अगदी प्रवेश घेण्यापासून ते अर्ज भरण्यापर्यंत आणि अर्ज भरून झाल्यानंतर फिजिकल असेल, लेखीला काय करायचं, हे सगळ्या गोष्टी असणार आहेत याच्यामध्ये. त्याच पद्धतीने डाएट असेल उत्तम, त्याच पद्धतीने दुखापत असेल, प्रॉपर ट्रेनिंग असेल, वीकली शेड्यूल प्लॅन असेल, प्रत्येक डेचं प्लॅन राहणार आहे, लक्षात ठेवा. प्रत्येक डेचं प्लॅन इथं राहणार, लक्षात ठेवा. तुम्हाला दुसरं काही दिलं जाणार नाही. प्रोफेशनल, ऑथेंटिक, सायंटिफिक तुम्हाला ट्रेनिंग दिलं जाणार आहे. अगदी वॉर्मअप पासून कुलिंग डाऊन पर्यंत स्टॅमिना वर्कआउट असतील, स्ट्राईड्स असतील आणि सगळंच काय असेल ते असेल, सगळंच्या सगळं तुम्हाला अगदी या एकाच फीमध्ये घर बसल्या मिळणार, लक्षात ठेवायचं. सांगतोय त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये वर्दी ही तुमची असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो फायनली मी हा शेवटचा व्हिडिओ आपल्या सर्व महाराष्ट्रातील मुला मुलींसाठी आणि ज्यांना खरंच काहीतरी करायचं आहे, ज्यांची परिस्थिती गरीब आहे, अशा मुलांसाठी ही संधी आहे. या संधीचं सोनं करायचं काम तुम्ही करायचं, लक्षात ठेवा. त्यामुळं ज्यांची विनंती होती, ज्यांनी अजून सुद्धा मेसेज केले त्यांनी मेसेज करून झाल्यानंतर अजून सुद्धा प्रोसेस करायला नाहीये, अशा विद्यार्थ्यांना पण सूचना देतोय, पटकन जाऊन लगेच तुम्ही फॉर्म भरायचा आहे. शेवटी व्हॉट्सअप नंबर जो दिलेला आहे त्या व्हॉट्सअपवरती लगेच मेसेज करून घ्या, म्हणजे पटकन आज संध्याकाळपर्यंत तुमचं सुद्धा रेकॉर्ड बनून जाईल आणि परवापासून सुरू होणाऱ्या आपल्या बॅचसाठी तुम्हाला सुद्धा तिथं इन्क्लूड केलं जाईल. आणि सर्व विद्यार्थ्यांना सूचना देतो की ज्यांचं ऍडमिशन झाले त्यांनी काही टेन्शन घेऊ नका, तुमचं रेकॉर्ड बनवत आहे. उद्या सकाळपर्यंत आपली टीम जे आहे ते रेकॉर्ड प्रॉपर बनवेल आणि तिथून पुढे तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल, याची नोंद घ्यायची आहे. सो व्हॉट्सअपवरती पटापट मेसेज करून ठेवा, जेणेकरून आपली टीम तुम्हाला PDF असेल, फॉर्म असेल आणि इतर ज्या सूचना असतील त्या व्हॉट्सअपवरती देत राहील. सो सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय तोपर्यंत धन्यवाद.